नमस्कार. Parent Academy इंडिया या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरचा हा पुढचा व्हिडिओ. मुलांना शिस्त ही लावली पाहिजे यात कोणाच्याही मनात शंका नाही आहे. अगदी साधं रस्त्यावरनं चालवताना जेव्हा सिग्नल तोडणारी व्यक्ती दिसते किंवा उलट्या बाजूने येणारी व्यक्ती दिसते किंवा तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर फुटपाथवरनं गाड्या चालवणारी लोकं दिसतात, तेव्हा तुम्हाला असं वाटतं की ह्यांच्या लहान आईबापांनी यांना लहानपणी शिस्त नाही का लावली. पावलो पावली आपल्याला या शिस्तीची गरज ही जाणवत असते. आणि ही शिस्त कुणी लावायची? तर ही शाळेनी लावायची, ही आईवडिलांनी लावायची, ही कुटुंबानी लावायची, ही समाजाने लावायची. याबद्दलही कोणाचं दुमत नाही आहे की सगळ्यांनी मिळूनच ही शिस्त लावली पाहिजे. पण घरातली शिस्त नावाचा जो प्रकार असतो तो एक वेगळ्या प्रकारचा काटेरी भाग आहे. कारण घरातली शिस्त म्हणजे काय, तर आईवडिलांची अशी अपेक्षा असते की आपण सांगतो, ठरवतो त्यावेळेस मुलांनी त्या त्या गोष्टी केल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण काहीतरी सूचना मुलांना देतो तेव्हा त्यांनी ती तंतोतंत आणि लगेच अंमलात आणली पाहिजे. उदाहरणार्थ रूम स्वच्छ ठेवली पाहिजे, किंवा जर मुलांची वेगळी रूम नसेल तर जी त्यांची जागा आहे ती त्यांनी व्यवस्थित आवरून ठेवलेली पाहिजे, नीटनेटकी पाहिजे. काही बापांचा आणि बऱ्याचशा आयांचा हा आग्रह असतो. किंवा उठल्या उठल्या पहिल्यांदा तोंड धुवून दात घासून भांग पाडून ब्रेकफास्टला आलं पाहिजे आणि रोजचे रोज सकाळी पटापट व्यवस्थित स्वच्छ आंघोळ केली पाहिजे. ज्या घरांमध्ये संध्याकाळी आंघोळ करायचा नियम आहे तिथे संध्याकाळी आंघोळ केली पाहिजे. असे काही नियम हे प्रत्येक घराचे असतात, त्यातले काही अनेक घरांमध्ये कॉमन असतात आणि या नियमांचं मुलांकडून पालन व्हावं ह्याला आपण शिस्त म्हणतो. गंमत अशी आहे की शिस्त आणि आज्ञाधारकपणा ह्याच्यामध्ये फरक आहे. दुसऱ्यांनी सांगितलेली गोष्ट तशीच्या तशी करणे ह्याला आज्ञाधारकपणा म्हणतात आणि स्वयंप्रेरणेने एखादी गोष्ट एखाद्या विशिष्ट नियमाने विशिष्ट पद्धतीने कोणीही बघत नसताना सुद्धा करणे ह्याला शिस्त म्हणतात. आज मी जे तुमच्याशी बोलतो आहे हे घरातला हा जो आज्ञाधारकपणा आणि थोडीफार शिस्त ह्याच्याबद्दल बोलतो आहे की हे किती आणि कसा त्याचा आग्रह धरायचा. गंमत अशी असते की मुलं तीन चार पाच वर्षाची होईपर्यंत, ऑलमोस्ट सहा वर्षाची होईपर्यंत ती आईवडिलांचं बऱ्यापैकी ऐकतात. तुम्ही जर त्यांना सांगितलं की अमुक अमुक गोष्ट उचलून ठेव तर ते उचलून ठेवतात. बरं, आपल्यालाही हे भान असतं की आपण अगदी छोट्या मुलाशी डील करतो आहोत, त्याच्यामुळे शंभर वेळा जरी गोष्ट सांगावी लागली तरी आपण ती तितक्याच प्रेमाने सांगतो. आपला आवाज हा तितकाच मृदू राहतो, आवाजामध्ये तितकंच प्रेम राहतं आणि चेहरासुद्धा तितका कठीण होत नाही.
तोपर्यंत मुलांकडनं ही कामं सहज करून घेता येतात. मुलं थोडी मोठी व्हायला लागली, काही मुलं तीन वर्षाच्या पुढे, काही पाचच्या पुढे, काही सहाच्या पुढे आणि दहा बाराच्या पुढे तर बहुतेक सगळीच मुलं, त्यांना जेव्हा तुम्ही या गोष्टी सांगता तेव्हा ते ऐकतील याची काही खात्री नाही. इनफॅक्ट ते ऐकायची शक्यता दिवसेंदिवस कमी कमी होत जाते आणि अशा वेळी पालकांचा आणि मुलांचा संघर्ष भयंकर वाढायला लागतो. कारण एकदा सांगून गोष्ट होत नाही, दोनदा सांगून होत नाही, तिसऱ्यांदा आवाज चढतो, चौथ्यांदा धमकी दिली जाते, पाचव्यांदा काहीतरी त्रागा केला जातो, जुना हिशोब लावला जातो किंवा घे मेल्या तुझं चोळी लुगडं ही मी चालले नावाची जी मराठीतली म्हण आहे तसा काहीतरी प्रकार होतो आणि हे सगळं पूर्ण घरामध्ये मेल्टडाऊन होतो, अख्खं वातावरण घराचं बिघडतं. आणि अनेक पालक मला विचारतात की अशा वेळेस आम्ही काय करायचं, मुलांना चांगल्या सवयी लावायच्याच नाहीत का? मुलांना थोडं मोकळं सोडा म्हटल्यावर हा प्रश्न लोक ताबडतोब तोंडावर फेकतात की म्हणजे काय मुलांना चांगल्या सवयी लावायच्याच नाहीत का, असंच डुकरासारखं राहू द्यायचं का, वगैरे वगैरे, असंच उकिरडा घराचा करून ठेवायचा का, असाच वाटेल तसा वेळ वाया घालवू द्यायचा का, ते तसेच पिंजारलेले केस घालून बाहेर जाऊ द्यायचं का, वास येतोय ह्याच्या अंगाला, ह्याचं काय करायचं, असे अत्यंत योग्य, टोकदार, सात्विक, धारदार प्रश्न पालक विचारतात. या प्रश्नांचं एक कॉम्प्लिकेटेड उत्तर आहे, ते मी तुम्हाला आत्ता सांगायचा प्रयत्न करतोय की हे मुलांना सांगितलं पाहिजे यात काहीच शंका नाही, ह्याच्यात तुमचं आणि माझं अगदी एकमत आहे की घर जरा नीटनेटकं असावं, गोष्टी वेळच्या वेळी व्हाव्या, शरीराची स्वच्छता ही महत्त्वाची आहे, योग्य ठिकाणी योग्य वेळेस जेवलं पाहिजे, ह्या अगदी महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ह्यात काही शंका नाही. पण एक अगदी महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतोय आणि कान देऊन याच्याकडे ऐका. जर बाराव्या तेराव्या वर्षापर्यंत तुमच्या घरामध्ये या सर्व गोष्टी स्वयंशिस्त म्हणून व्हायला लागलेल्या नसतील तर त्याच्या पुढे त्या ठोकून पेटून करून घ्यायचा तुम्ही कितीही प्रयत्न केलात तरी ते व्हायची शक्यता फार थोडी आहे. हे कटू आहे, दुर्दैवी आहे, पण सत्य आहे. मुलांना शिस्त लावायची वेळ ही ॲक्च्युअली पहिल्या सहा वर्षात आहे, जेव्हा आपण सर्वात हात आखडता घेतो शिस्तीच्या बाबतीमध्ये. आणि मग ते त्या एका विशिष्ट वयाचे झाले की आता तर तुम्ही घोडे झाले, आता तर तुम्हाला ही अक्कल नको का, म्हणून तिथे भांडणं चालू होतात. या भांडणाला कमालीचा धारदारपणा येतो, दोन्ही बाजू अटीतटीने किल्ला लढवतात. बऱ्याचशा आईवडिलांच्या गोष्टी या योग्य आहेत हे मुलांना माहिती असून सुद्धा मी आज्ञाधारक नाही, तुम्ही सांगाल ती प्रत्येक गोष्ट मी करणार नाही, या हट्टाग्रहापायी मुलं मुद्दाम चुकीचं वागतात.
पुन्हा एकदा रूम नीटनेटकी ठेवण्याचा प्रसंग घेऊया की घरातल्या आया, आजा, कधीकधी आजोबा आणि वडीलसुद्धा कायम मुलांच्या मागे लागलेले असतात की तुम्ही रूम व्यवस्थित ठेवा, त्या वस्तू सगळ्या त्यातल्या आवरून ठेवा, प्यायलेल्या पाण्याची भांडी, ताटल्या, वाट्या या तरी आणून देत जा इकडे. मग ती आपली मोलकरणी येते, तिला झाडायला पण काही जागा राहत नाही, ती तुझ्या नुसता रूमकडे बघून निघून जाते वगैरे वगैरे गोष्टी बोलल्या जातात. हे सगळं मान्य आहे. त्यातला माझ्या दृष्टीने मानसोपचार तज्ज्ञ म्हणून महत्त्वाचा भाग असा आहे की या गोष्टीवर माणसाचं आयुष्य किती अवलंबून असतं. तुम्हाला सगळ्यांना असं वाटतं का की आत्ता ही रूम अशी ठेवणारा मुलगा किंवा मुलगी हा आयुष्यभर त्याच्या आजूबाजूची सर्व जागा अशाच प्रकारे मेंटेन करणार आहे किंवा मेंटेनच करणार नाही आहे? तर हे सत्य नाही आहे. ही कमालीची गबाळी मुलंसुद्धा जेव्हा एका विशिष्ट वयाच्या पलीकडे जातात, स्वतःचा संसार थाटतात, स्वतःचं घर करतात, तेव्हा अगदी व्यवस्थित तुमच्यासारखीच वागतात. हा जगभराचा अनुभव आहे. पण या एका गोष्टीवरनं किंवा अशा अनेक गोष्टींवरनं मुलांच्या दृष्टीने छोट्या आणि आईवडिलांच्या दृष्टीने कमालीच्या महत्त्वाच्या असलेल्या गोष्टींवरनं घरोघरी इतके पराकोटीचे वाद होतात की त्यावरनं नाती तुटतात. माझ्या दृष्टीने हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे की प्रत्येक गोष्टीबद्दल अतिरेकी सूचना, अनेक गोष्टींबद्दल सूचना, हे जेव्हा सतत चालू राहतं, त्याच्यावरनं त्रागा होत राहतो, त्यावरनं भांडणं होत राहतात, तेव्हा नाती ताणली जातात, नाती विरतात आणि नाती तुटतात. आणि ही तुटलेली नाती मुलं बाहेर कुठेतरी सतत जोडायला जातात. हा बालमानसोपचार तज्ज्ञ म्हणून आणि समाजशास्त्रज्ञ म्हणून माझ्या दृष्टीने सर्वात वेदनादायक भाग आहे की माझं मूल माझ्याशी जुळून राहणं ही माझी गरज आहे का त्याची रूम शोरूमसारखी नीटनेटकी दिसली पाहिजे ही माझी गरज आहे? हा प्रत्येक आईवडिलांनी स्वतःसाठी ठरवायचा प्रश्न आहे. मी ह्याच्यात बाजू घेत नाही आहे. शास्त्रीय सत्य काय आहे ते तुम्हाला सांगतोय. शंभर गोष्टी या मुलांबद्दल आपल्याला बदलून हव्या असतात. त्यातल्या सर्वात महत्त्वाच्या पाच काय आहेत? सर्वात महत्त्वाच्या तीन काय आहेत? रोज कुठली एक गोष्ट ही व्हायलाच हवी, हे तुम्ही स्वतःच्या मनाशी ह्याची यादी करा आणि त्या एका गोष्टीपासून सुरुवात करा. ती एक एक गोष्ट बदलायला दोन दोन तीन तीन महिने लागतात. जेव्हा तुम्ही अख्खी लिस्ट घेऊन बसता आणि एका निमित्ताने तोंड उघडून तो पट्टा शंभर नंबरापर्यंत जातो, तेव्हा नाती ताणली जाणे ह्याच्या पलीकडे काहीही अचीव होत नाही. तुमच्या सर्व लेजिटिमेट कन्सर्न्स ज्या आहेत त्या एक एक करून सोडवाव्या लागतील.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, घरातल्या सर्व मंडळींचं त्याच्यावर एकमत लागेल. एक जण हवा भरतोय आणि दुसरा तिकडून हवा सोडतो आहे, ही जर तुमच्या घरातली परिस्थिती असेल तर हवा भरणाऱ्या माणसानी हवा भरणं बंद करावं. कारण यामध्ये फक्त मुलांची आणि पालकांचीच नाती ताणली जाणार नाही आहेत, तर घरातल्या सर्व पालकांची आपापसातली नाती ताणली जाणार आहेत आणि तुमचा हा मतभेद लक्षात घेऊन मुलं ह्याचा फुलटू फायदा उठवणार आहेत. त्याच्यामुळे एकावेळी एकाच गोष्टीचा अजेंडा हातात घ्या, ते व्यवस्थित धसाला लावा, त्याला दोन तीन महिने लागतात. त्यानंतर नंबर दोन, नंबर तीन, नंबर चारची गोष्ट एक एक करून घ्या आणि त्याबद्दल घरातल्या सगळ्यांचं एकमत असू दे. एक माणूस गबाळा आहे, मूल त्याच्यावर पडलं आहे असं म्हणून कधीकधी सोडून द्यावं लागतं, कधीकधी नाही आपण चौघंजणं मिळून ह्याला व्यवस्थित ठिकाणावर आणूया म्हणून निर्धाराने प्रयत्न करावे लागतात. पण जे काय करायचं ते समजुतीने करावं लागतं, मायेने करावं लागतं, एकोप्याने करावं लागतं आणि सतत करावं लागतं. त्यामुळे एक विषय घ्या, एक विषय सोडवा आणि मगच पुढच्या वेळी द्या. ही दहावीची परीक्षा नाही की दहा विषय सगळेच्या सगळे एकत्र दिले पाहिजेत. एक एक पेपर सोडवा तर तराल, नाहीतर ही नाती ताणली जातील आणि घरातली शांतता संपेल. तुम्हाला सगळ्यांना सुविचाराने वागण्याची बुद्धी मिळो आणि तुमच्या घरातली शांतता उत्तम टिकून राहो या शुभेच्छा.